आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त राज्यस्तरीय परिषद पुण्यात पुणे नागरी सहकारी बँक्स असोसिएशन लिमिटेड, पुणे तर्फे आयोजन. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, सहकार आयुक्त दीपक तावरे यांची उपस्थिती. महाराष्ट्रातील तीनशे पन्नास बँकांचा सहभाग. पुणे नागरी सहकारी बँक असोसिएशन लिमिटेड, पुणे च्या वतीने आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त सहकार बँकांसाठी कृत्रिम बुद्धिमत्ता एक गेम चेंजर या विषयावर राज्यस्तरीय परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी हॉटेल शेरेटन ग्रँड, पुणे येथे ही परिषद होणार आहे. महाराष्ट्रातील विविध भागातील तीनशे पन्नास बँकांच्या प्रतिनिधींचा सहभाग या परिषदेमध्ये असणार आहे, अशी माहिती पुणे नागरी सहकारी बँक्स असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष मोहिते यांनी पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेला संचालक विजय ढेरे, रमेश वाणी, बाळकृष्ण उंदरे, मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत शेळके आदी उपस्थित होते. राज्यस्तरीय परिषदेचे उद्घाटन सहकार व नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी सहकारी संस्था महाराष्ट्र राज्याचे सहकार आयुक्त व निबंधक दीपक तावरे उपस्थित राहणार आहेत. परिषदेत पहिल्या सत्रात I T सल्लागार मिलिंद आंबेकर, संगणक तज्ज्ञ श्वेता ढमाळ, कॉस्मॉस बँकेचे जतीन सातपुते, रुबिस्केपचे संस्थापक डॉक्टर प्रशांत पानसरे, डी जे एस बी बँकेचे उपसरव्यवस्थापक हरप्रीत छाबरा हे सहकारी बँकांचे डिजिटल परिवर्तन या विषयावर बोलणार आहेत. तर दुसऱ्या सत्रात सायबर सुरक्षेमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर या विषयावर पुणे पीपल्स बँकेचे कैलास पवार, कॉस्मॉस बँकेच्या आरती ढोले, बी एस एफ आयच्या संचालिका अनिता श्रेयकर, विश्वगुरु इन्फोटेकचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र गांगर्डे, सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट आशिष सोनवणे यांचे सादरीकरण होणार आहे. सहकारी बँकांमध्ये नातेसंबंध व्यवस्थापनासाठी तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर या विषयावर भारतीय रिझर्व्ह बँकेचे डॉक्टर अजित कुमार मार्गदर्शन करणार आहेत. परिषदेच्या तिसऱ्या सत्रात नफावाढीसाठी क्षमता विकास या विषयावर बिग कॅथलिट्स विक्रांत पोक्षे, पुणे नागरी सहकारी बँक्स असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष मोहिते, कॉस्मॉस बँकेचे उपाध्यक्ष सी ए यशवंत कासार, डी जे एस बी बँकेचे अध्यक्ष शरद गांगल, जनता सहकारी बँकेचे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी जयंत काकतकर मार्गदर्शन करणार आहेत. ॲडव्होकेट सुभाष मोहिते म्हणाले, आज सायबर गुन्ह्यांचे प्रमाण वाढत असून ग्राहकांची फसवणूक केली जात आहे. अशा परिस्थितीत कृत्रिम बुद्धिमत्ता हे बँकिंग क्षेत्रासाठी परिवर्तनकारी तंत्रज्ञान ठरत आहे. सुरक्षित व्यवहार, वैयक्तिक सेवा आणि कार्यक्षम बँकिंग यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा प्रभावी वापर आवश्यक आहे. डिजिटलायझेशन, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि सायबर सुरक्षा यांचा समतोल राखून बँकांनी व्यवस्था वाढवण्याची गरज आहे. या पार्श्वभूमीवर सहकारी बँकांचे डिजिटल परिवर्तन, सायबर सुरक्षेतील कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर आणि नफावाढीसाठी क्षमता विकास या विषयावर तज्ज्ञांचे मार्गदर्शन मिळावे यासाठी असोसिएशनने या परिषदेत विशेष सत्राचे आयोजन केले आहे. ही परिषद सहकारी बँकांना आधुनिक तंत्रज्ञान आत्मसात करून अधिक सक्षम आणि सुरक्षित बनण्यास मदत करेल. सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, नांदेड, अकोला, जळगाव, धुळे, बीड, रत्नागिरी, महाड, रायगड, संभाजीनगर, अहिल्यानगर, मुंबई, ठाणे, नागपूर या भागातून बँकांचे प्रतिनिधी परिषदेत सहभागी होणार आहेत.